नमस्कार मित्रांनो, आत्ताच 9 नोव्हेंबरला आपला राज्यसेवा पूर्वचा पेपर झाला. आता त्याच्यामध्ये काही बाउन्सर क्वेश्चन आले होते, जसं की त्यांनी 2020चा आपला हा इंडेक्स विचारला आहे, कोणता सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल इंडेक्सवाला. आता 2020चा आकडा एवढं कोणी लक्षात ठेवायचं म्हणजे खूपच अवघड आहे ह्या गोष्टी लक्षात ठेवणं, पण हा प्रश्न माझा बरोबर आला होता. पुढे त्यांनी याच्या आपल्या इकॉनॉमिक्समध्ये दोन थिंकर विचारले होते, ते दोन्ही आउट ऑफ the box होते आणि ते दोन्ही पण माझे बरोबर आलेले. मग अशा प्रश्नांना डील कसं करायचं ना, तर ते मी इन हॉलमध्ये मी पेपर कसा सोडवला किंवा अप्रोच कसा होता ते सांगतो. आता हा प्रश्न बघा, 2020चा त्यांनी आपल्याला इंडेक्स विचारला. आता प्रत्येक इंडेक्समध्ये आपली जी रँकिंग असते ती काही 17 आणि 40 एवढी बेटर नाही आहे. आपण फक्त जे आपण म्हणतो की क्लायमेट ॲक्शनमध्ये आपली जी रँक आहे ती चांगली आहे, बाकीच्या याच्यामध्ये आपली खूप कमी आहे. जसं की आता SDGमध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये हेल्थ वगैरे येतं आणि ॲनिमिया जर म्हटलं तर भारत हा सगळ्यात शेवटी येतो ॲनिमियामध्ये. त्याच्यामुळं मग मी कन्सिडर केलं की आपलं हे 17 आणि 40 असणार नाही, इथं तुम्हाला मी डायरेक्टली एलिमिनेट केलेलं ते दिसणार आहे. मग प्रश्न होता 125 चूज करायचं की 117 चूज करायचं. आता आपण इंटेलिजंट गेस कशाला म्हणतो ना ते बघा, इथं 17 दिलेलं आहे आणि इथं 117 दिलेलं आहे. या 17वरून मी 117 मार्क केलेलं होतं, बाकी काहीच नाही. आता याला तुम्ही केवळ तुक्का म्हणू शकता का, ते तुमच्यावरती डिपेंड करतं तुम्ही त्याला काय म्हणता. मी याला इंटेलिजंट गेस म्हणतो. आणि पुढचा आपला प्रश्न होता, फक्त उत्पादनात होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी होय, हे विधान कोणी केलं. आता शुम्पेटरचा हा जो प्रश्न आहे हा 2023ला PYQ होता आणि त्याच्या डेफिनेशन आपल्याला पाठ आहे, त्यांनी उलट्या सांगितलेल्या होत्या. म्हणजे जी आपली आर्थिक इकॉनॉमिक डेव्हलपमेंटची जी डेफिनेशन आहे ॲक्च्युअलमध्ये ती त्यांनी इकॉनॉमिक ग्रोथची सांगितलेली होती. मग मी पहिले तो कट केला जोसेफ शुम्पेटर, कारण की तो माहीत होता, ती आपल्याला पाठ झाली होती. आता मी तर किंडल बर्जरला टिक केला आणि सेकंड राऊंडला त्याला प्रश्न घेतला, कारण की मला येत नव्हतं, म्हटलं याला आपण सेकंड राऊंडला घेऊ. मी पुढे आलो, मला हा 44 नंबरचा प्रश्न दिसला आणि तो प्रश्न होता 42 नंबरचा. तर याच्यामध्ये मला परत किंडल बर्जर दिसला आणि मग मला एक गोष्ट कळली की ह्या दोन्हीपैकी आता किंडल बर्जर तर असणार आहे. एक वेळ असा विचार आला की दोन्हीकडे आपण किंडल बर्जर टिक करूयात, दोन्हीपैकी एक कोणतं तरी बरोबर येणार. पण मग मला इथं रॉबर्ट रॉबर्ट हे दिसलं. प्रश्न काय आहे की त्यांनी विचारलं होतं की विकसनशील जगामध्ये जवळपास 40% लोकसंख्येला 1950 आणि 1960च्या दशकामध्ये झालेल्या आर्थिक वृद्धीचा लाभ झालेला नाही, हे विधान कोणाचं आहे? कोणीच वाचलेलं नव्हतं हे, मी पण नव्हतं. पण इथं मी बघितलं की इथं दोन याच्यामध्ये रॉबर्ट रॉबर्ट दिलेलं आहे, मॅकनामारा आणि क्लॉवर. आता याच्यामध्ये माझा जो रोल असतो ना त्याला मी LCM म्हणतो आपण, त्याला लिस्ट कॉमन मल्टिपल, म्हणजे की आपलं रॉबर्ट रॉबर्ट तर आपलं कॉमन आलेलं आहे. मग याच्यामध्ये माझा रूल असतो की जे वरचं असतं म्हणजे लिस्ट कॉमन मल्टिपलमध्ये सुद्धा, तर ते मी उत्तर मारतो आणि याच्यामध्ये सुद्धा मी मारलेलं आहे. याच्या अगोदर जो हिस्ट्रीचा प्रश्न आलेला होता त्याच्यासुद्धा मी मोहम्मद बिन तुगलक MBT आपण त्याला जे म्हणतो ते टिक केलं होतं, ते पण माझं बरोबर आलेलं आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या प्रकारे माझे हे दोन्ही थिंकरचे प्रश्न बरोबर आले. कसे, मी इथं रॉबर्ट मॅकनामारा मारलं आणि मग नंतर पुढच्या राऊंडला मी विचार केला की यार तिकडं तो जर असेल तर मग इकडं किंडल बर्जर मारायला काही हरकत नाही. अशा प्रकारे हे तिन्ही जे आपले इकॉनॉमिक्सचे आपण म्हणतो की out of the box question होते ते तिन्ही पण माझे बरोबर आलेले आहे. कोणत्या आन्सर कीनी, कोचिंग कीच्या आन्सर कीनी, किंवा मग मी त्या चेक नाही केला, मी स्वतः आन्सर चेक केलेले आहे AIनी आणि गुगलवरती, तर त्यानुसार मला हेच उत्तर भेटलेले आहे. अजून आयोगाचे आन्सर आलेले नाही. आता काही जणांना असं वाटेल की एवढा का उतावेळा होतोय, जस्ट मला सांगायचं होतं आता 3-4 दिवस फ्री आहे, काही करणार नाही आन्सर की येऊस तर, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवतोय, एक छोटासा व्हिडिओ असेल. पुढचा एक आपला प्रश्न होता, त्यांनी पॉप्युलेशनवरतीच विचारला त्यांनी की 13% लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात होती. आता प्रत्येकाचा अप्रोच सांगतो मी तुम्हाला. प्रत्येकाने, मी आता इंग्लिशमध्ये वाचला होता तो प्रश्न, तर तोच आपण घेऊयात. तर प्रत्येकाने इथं मुंबई आणि दिल्ली तर कन्सिडर केलेलं होतं. तुम्ही टिक बघसाल माझी, मुंबई आणि दिल्ली मी टिक केलेलं होतं. आता प्रश्न होता, तुम्ही ऑप्शन जर बघितले ना, कुठंच तुम्हाला ऑल ऑफ the above दिलेलं नव्हतं त्यांनी. 3 सिटीज तुम्हाला निवडायच्या होत्या मग मॅक्झिमम ABD आणि ABC म्हणून, तर <clears throat> sorry ACD सुद्धा तुमचा ऑप्शन होता. तर मग मी मेन फसलो ना की चेन्नई घ्यायचं की कोलकाता घ्यायचं, कारण मला ए आणि डी तर घ्यायचंच होतं, त्याच्यामुळं माझं हे कट झालं. ABD आणि ACDमध्ये मी फसलेलो होतो. मग बी घ्यायचं की सी घ्यायचा हा विचार आला. आणि जेव्हा मी सेकंड राऊंडमध्ये हा प्रश्न सोडवत होतो त्याच्यामध्ये तुम्हाला डोकं जर शांत असेल ना, तुम्हाला कळेल की साऊथमध्ये डेन्सिटी कमी आहे. आणि सेम मी एक्झाममध्ये हे साऊथ वर्ड लिहिला आणि त्या ऑप्शनला कट केलं, बी कट केला मी आणि मग ACDकडे गेलो होतो. आणि जो की आता जे आपण उत्तरं चेक करतो किंवा कोचिंग कीने आन्सर की आली आहे त्यानुसार तरी माझा हा प्रश्न बरोबर आलेला आहे. आणि हा सुद्धा बाउन्सर प्रश्न होता की म्हणजे खूप डिफिकल्ट आहे असे फॅक्ट्स लक्षात ठेवणं, पण इन हॉलमध्ये विचार कसा करायचा मी ते सांगतो. आणि का सांगतोय, हा व्हिडिओ बनवतोय आता आपली कंबाईन ग्रुप बी ही फक्त 40 दिवसावरती आलेली आहे, ग्रुप सीची पण एक्झाम आहे. आणि प्रत्येक एक्झाममध्ये तुम्ही जर डोकं शांत ठेवलं ना तर बरोबर तुमचा लागतात म्हणजे लागतात, त्याला आपण इंटेलिजंट गेस म्हणू शकतो किंवा मग तुक्के म्हणू शकतो, ते लागतात. मुद्दा हा आहे की तुमचे प्रश्न बरोबर यायला पाहिजे, मग ते कसे काय येणार. पुढचा आपला प्रश्न होता, त्यांनी हा स्पायरोगायरावरती प्रश्न विचारला होता. आता याच्यामध्ये ना दोन तुमचे विधानं खूप इंटरेस्टिंग आहे. याच्यात ऑल ऑफ the above तर दिलंच नव्हतं, तुम्हाला 3 विधानं चूज करायची होती आणि एकाला ना करायचं होतं. तर पहिलं हे तुमचं विधान, it is commonly called as pond scum, म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये सामान्यतः त्याला तलावातील घाण असे म्हणतात. आणि पुढचं विधान होतं ते सागरी पाण्यात वाढतं. आता तलाव आणि सागरी पाणं याच्यामध्ये ना विरोधाभास आहे या दोन स्टेटमेंटमध्ये. मग मी ह्या मरीन वॉटरला म्हणजे त्याला एलिमिनेट केलं होतं त्या ऑप्शनला आणि ACD हा पर्याय मारला होता, जो की माझा बरोबर आलेला आहे. मला वाटतं या व्हिडिओमध्ये मी एवढे क्वेश्चन डिस्कस केले. जर तुम्हाला वाटलं की पूर्ण पेपर डिस्कस करायला पाहिजे, आणि हां कोचिंगचा आन्सर की नाही हे उत्तर बरोबर आलं, ॲक्च्युली जे बरोबर आले तेच मी इथं डिस्कस केले, <laughs> तो पण मुद्दा आहे. पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. तुम्हाला जर वाटलं की अजून कोणत्या टॉपिकवर बनवायचे तर सांगा मला, आपण पूर्ण पेपर डिस्कस करूयात. धन्यवाद मित्रांनो.